नववर्ष स्वागत शांततेत आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रातील पाचही परिमंडळात ऑल आउट कॉम्बिंग ऑपरेशन हाती घेण्यात आले. या मोहिमेत 215 अधिकारी आणि 1067 अंमलदार सहभागी झाले होते. यावेळेला 16 अवैध शस्त्र, 15 फरारी, 14 पाहिजे असलेल्या आरोपींची चौकशी करून 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. तसंच 555 गुन्हेगारांची तपासणी करण्यात आली. या कारवाई दरम्यान अवैध दारूच्या 78 केसेस आणि अवैध जुगाराच्या 24 केसेस, कोफ्ताच्या 344 केसेस केल्या आहेत. या कारवाईत 373 आस्थापनांची तपासणी करण्यात आली आहे. 30 वॉरंटची बजावणी केली आहे. वाहतूक पोलिसांनी देखील या मोहिमेत सहभाग घेतला असून त्यात अंमली पदार्थाच्या 79 जणांवर कारवाई केली. तसंच 53 ठिकाणी नाकाबंदीचं आयोजन करून वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांविरोधात मोटार वाहन कायद्याअंतर्गत 920 केसेस करून 6,21,665 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी पोलीस प्रशासनानं दिलेल्या सूचनांचं पालन करून नववर्ष जल्लोषात साजरं करावं असं आवाहन अप्पर पोलीस आयुक्त दत्तात्रय कराळे यांनी सांगितलं.